नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज MahaGenco अंतर्गत मोठी भरती जाहीर झालेली आहे. जाणून घ्या पद, पात्रता आणि अर्ज प्रक्रिया. महाराष्ट्र स्टेट पॉवर जनरेशन कंपनी लिमिटेड अंतर्गत मोठी भरती जाहीर करण्यात आली आहे. या भरतीच्या माध्यमातून स्थापत्य अभियंता, इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स अभियंता, यांत्रिक अभियंता पदाच्या एकूण 39 रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. या भरतीसाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी आपला अर्ज खाली दिलेल्या पत्त्यावर ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 2 सप्टेंबर 2024 आहे. संस्था म्हणजे ही ॲड कोणी दिली आहे तर महाराष्ट्र स्टेट पॉवर जनरेशन कंपनी लिमिटेड यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. आणि कोणती पदे भरली जाणार आहेत तर स्थापत्य अभियंता, इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स अभियंता, यांत्रिक अभियंता अशी तिन्ही पदासाठी ही भरती होणार आहे आणि एकूण पदसंख्या 39 आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धत आहे आणि अर्ज पाठविण्याचा पत्ता आहे उपमहाव्यवस्थापक HRRCDC, Maharashtra state power generation company limited, Estrella batteries expansion compound, तळमजला, labour camp, Dharavi road, Matunga, Mumbai. Pin code आहे 400019. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 2 सप्टेंबर 2024. आज आहे 21 तारीख, तर 2 तारखेच्या आत तुम्हाला या अर्ज पाठवायचे आहे आणि वयोमर्यादा 57 वर्षे आहे. भरतीचा तपशील MahaGenco Recruitment 2024. पद आणि पदाची संख्या: अभियंता, स्थापत्य अभियंता पदासाठी म्हणजे सिव्हिल इंजिनियर असेल तर 13 पदे, इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियरसाठी 13 पदे आणि यांत्रिक अभियंतासाठी 13 पदे. आवश्यक शैक्षणिक पात्रता: स्थापत्य अभियंतासाठी तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं पाहिजे, त्यामध्ये तुमचं BE BTech झालेलं असेल तर तुम्ही ते अर्ज करू शकता. इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स अभियंता BE BTech electrical electronics, यांत्रिक अभियंता BE BTech mechanical. असा करा अर्ज. या भरतीसाठी इच्छुक उमेदवारांनी वर दिलेल्या पत्त्यावर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी PDF notification काळजीपूर्वक वाचावे. PDF आणि नोटिफिकेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तिथे जाऊन ओपन करा आणि व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा, मग अर्ज करा. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 2 सप्टेंबर 2024 हे सर्वांनी लक्षात ठेवा.
उशिरा आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत, त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही हे अर्ज करा. ह्या लिंक्स तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल लाईक करा आणि चॅनलवर जे कोण नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. भरतीचे असे नवनवीन अपडेट्स येत राहतात, त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जातील. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.